आधी म्हणा धनगराला द्या आरक्षण, मग पुन्हा करू इलेक्शन.
असं आहे काय?
आधी धनगराला आरक्षण नसल्याशिवाय इलेक्शन नाही बाबा.
आरक्षण दिलं तरी लक्ष.
अरे बाबा, पण ऐका हो ऐका, तर मला आपल्या कोलागिरी गावामध्ये कळविण्यात येतं की बलवाईच्या वाड्याला खऱ्या आणि खोट्याचा निवाडा होणार आहे.
हो हो हो. हा
तरी गावातल्या लहानथोर मंडळींना
हा.
काय रे गुडघा?
बलवाईच्या वाड्याला हजर व्हावा हो.
कशाची लावणी आहे रे?
गावाक संपून गेलं.
गावात कसली जाऊन दे.
दौंडी कर.
अरे कशा जरी इलेक्शन लागले पैसे वाटायचे ती बालाजी वाढे यामध्ये.
ए, चला की आपल्याला मिळते रे.
ए येड्या,
हा.
हा,
आधी द्या म्हणा काय इलेक्शन म्हणतो काय?
हा.
आधी म्हणा धनगराला द्या आरक्षण, मग पुन्हा करू इलेक्शन.
असं आहे काय?
आधी धनगराला आरक्षण नसल्याशिवाय इलेक्शन नाही बाबा.
आरक्षण दिलं तरी इलेक्शन.
अरे बाबा, पण सरकारनं तसं ठरवलं नाही.
काय
अरे सरकारनं जनता फसवायला काढलेली आहे.
काय?
मग सरकार काय म्हणतं माहिती का? आता बरंच वर्ष 72 वर्ष होऊन गेली.
हा,
प्रत्येक नेता प्रत्येक येईल म्हणतो होऊ दे माझं इलेक्शन आणि देतो तुला आरक्षण.
असेच गेले दिवस निघून.
अरे 80 दिवस निघून गेली, सरकार फसवायला लागला जनतेला ह्या. आणि तू काय म्हणतो आधी होऊन जाऊ दे इलेक्शन, आम्हाला दे आधी आरक्षण.
ए येड्या, आता हे बघ तुला सांगतो मी, जरांग्याने माघारी घेतली पण धनगरानं उचलून धरली.
का? हा हा,
आता लईच, आता लई घाबरायचं काम झालंय सरकारचं.
काय म्हणतोस? अरे मग काय म्हणतोस तर म्हणावा.
सकून जर मेळावा अजित मैदानावर गोळा झाला तर दोन उपमुख्यमंत्र्याला आणि एका मुख्यमंत्र्याला कुठं पळावं कळायचं नाही.
हो हो. अरे बाबा, पण या सरकार असं म्हणताय त्याला करणार काय?
काय अरे ही dhangar गुरु खवळवले बेकार आहे
अरे सरकारनं फसवलं जग सार, सरकारनं फसवलं जग सार.
जग सार.
अरे होऊ द्या इलेक्शन,
आधी हो मग देतो आरक्षण, आधी होऊ द्या इलेक्शन, मग देतो आरक्षण, आधी होऊ द्या इलेक्शन, मग देतो आरक्षण, होऊ द्या इलेक्शन, मग देतो आरक्षण.
भुजबळ साहेब आमच्या थोर, भुजबळ साहेब आमच्या थोर, dhangar समाजाचे सरदार.
dhangar समाजाचे सरदार,
होऊ द्या इलेक्शन, मग देतोय आरक्षण.
आधी होऊ द्या इलेक्शन, मग देतो आरक्षण.
इलेक्शन मग देतोय आरक्षण.
उपजित पडळकर झाला, आधी होऊ द्या इलेक्शन, मग देतो आरक्षण.
आधी उद्या इलेक्शन मग देतो आरक्षण. इलेक्शन देतोय आरक्षण.
पडळकर थोर,
आम्ही धनगट, आम्ही नाही धनगट, आम्ही जातीच्या dhangar, आम्ही जातीच्या dhangar. आमचा द्यावा आरक्षण, मग बघावा इलेक्शन, आरक्षण मग बघावा इलेक्शन, आमचं द्यावा आरक्षण मग घ्यावा इलेक्शन, द्यावा आरक्षण मग घ्यावा इलेक्शन.
आमचं द्यावं आरक्षण, आधी द्यावं आरक्षण, आधी द्यावं आरक्षण. धनगराचा नेता झाला, धनगराचा नेता झाला, गोपीनाथ म्हणते त्याला, गोपीनाथ म्हणते त्याला. मोर्चा निघाला मुंबईला, मोर्चा निघाला मुंबईला. आधी होऊ द्या इलेक्शन, मग देतोय आरक्षण. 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 हो, तुम्हाला चांगलं येतं की राव, तुम्हाला चांगलं येतं आणि तुमच्या मुंगीला मांजर पित की
काय म्हणतो?
पडशील पडशील.
तुम्हाला चांगलं येतं मुगीला मांजर पेत की.
काय हाणतय?
अरे बाबा, ह्या सरकारला जनता फसवायला लागली, त्यांना का अर्थ सांगितला तुला म्या की सरकार असं आहे आपल्याला फसवायला लागले धनगराला.
काय सांगितलं? होय,
काय म्हणतोय? धनगर इडीत मेंढरा मागे धनगराला काही कळत नाही म्हणून धनगराला ऐक ऐक ऐक, धनगराचा धनगर केला आणि त्यांचं आरक्षण कुठं झाकून ठेवलं त्याचा पत्ता लागाना.
म्हणून धनगराचा धनगड केला काय त्यासाठी? हा हा, मग
म्हणून ती धनगराला म्हणतोय होऊ दे आमचं इलेक्शन. आणि मग धनगर काय काय उत्साहात काठी जाते मेंढराकड मतदारांनी त्यांना गाडी आणायला टरा बसून तुला चालवा येते का गाडी?
मग देतो आरक्षण. हो हो, काय खटपटी येते,
खटपटी येते का? खटपटी येते.
काय म्हणते ती तिला रे?
खटपटी त्याच्या नावा
हा
अरे बाबा, असं जग भुडीवलं सरकारनं त्याला सांगितलं तुला,
गाडी.
हा,
तुझ्या ध्यानात नव्हतं म्हणून तू मेंढका माणूस आहे.
नाही चांगलं आहे ना, तुला चांगलं येतं की.
हे म्हणून कोलागिरी गाव.